मंडळी, आधीच बीडच्या मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येच्या प्रकरणाचा विषय गेल्या 3 महिन्यांपासून चर्चेत आहे. त्यातच आता रोज एका पाठोपाठ एक बीडमधील गुंडागिरीचे अनेक व्हिडिओ समोर येताना दिसत आहेत. त्यात आता santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांच्या साडूच्या टोळीकडून एका तरुणाला मारहाण करण्यात आलेला एक व्हिडिओ सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होतोय. एकीकडे dhananjay deshmukh त्यांच्या बंधूच्या निर्घृण हत्येनंतर कायदेशीर लढा देत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री dhananjay munde यांचा निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीच्या दहशतीविरोधात dhananjay deshmukh सातत्यानं लढा देत असताना त्यांच्याच साडूच्या टोळक्याकडून एका तरुणाला बेदम मारहाण होत असल्याचा व्हिडिओ आता समोर आलाय आणि त्यामुळे सगळीकडूनच आश्चर्य व्यक्त होत आहे. बीडमधील कराडच्या टोळीचे कारनामे समोर आल्यानंतर बीडमधील आमदार प्रकाश सोळंके, संदीप क्षीरसागर, सुरेश धस यांच्या कार्यकर्त्यांच्या गुंडागिरीचे व्हिडिओ आपण सगळ्यांनीच पाहिले आहेत. पण आता धनंजय देशमुखांच्या साडूने केलेल्या मारहाणीमुळे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तेव्हा हे प्रकरण नेमकं काय आहे? धनंजय देशमुखांचे साडू कोण आहेत? या साडूंमुळे देशमुख कुटुंबावरती आता कोणतं नवं वादळ येणार? या सगळ्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, आज सकाळपासून अचानक एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होऊ लागला. त्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती दुसऱ्या तरुणाला पार रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण करताना दिसतोय. या व्हिडिओत दिसणारा आणि तरुणाला अमानुष मारहाण करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे Dada Khindkar. Dada Khindkar हा दुसरा तिसरा कुणी नसून तो धनंजय देशमुखांचा साडू आहे. धनंजय देशमुखांच्या प्रत्येक आंदोलनात Dada Khindkar सक्रिय होता हे आपण सगळ्यांनीच बातम्यांच्या माध्यमातून पाहिलंय. यात मग 13 जानेवारी रोजी जेव्हा धनंजय देशमुखांनी मस्साजोगमध्ये टाकीवर चढून आंदोलन केलेलं होतं त्यावेळी सुद्धा Dada Khindkar त्यांच्यासोबत टाकीवर चढून आंदोलन करत होते आणि त्यामुळे एकीकडे न्यायासाठी रस्त्यावर उतरायचं आणि दुसरीकडे एका तरुणाला अमानुष मारहाण करायची हे कितपत योग्य आहे असा सवाल आता दादा खिंडकरांमुळे उपस्थित होत आहे. धनंजय देशमुखांचा साडू Dada Khindkar ज्यांना एका व्यक्तीला अमानुष मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, ते Dada Khindkar हे बीडमधील बाभुळवाडी या गावाचे सरपंच आहेत आणि त्यामुळेच आता धनंजय देशमुखांच्याच सरपंच साडूकडून एका युवकाला पाईप, काठ्या आणि बेल्टने मारहाण केली गेली आहे, ज्यामुळेही आता आपलेच दात आणि आपलेच ओठ अशी वेळ देशमुखांवरती आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार Dada Khindkar यांनी मारहाण केलेला हा व्हिडिओ साधारण 2 महिन्यांपूर्वीचा आहे. यात ते आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मदतीने एका तरुणाला कुठल्या तरी माळरानात बेल्ट, पाईप आणि काठ्यांनी बेदम मारहाण करताना दिसत आहेत. मारहाणीचा हा व्हिडिओ बोकुडवाडी गावातील. या मारहाणीनंतर पीडित तरुणानं खिंडकर यांच्या विरोधात पोलीस तक्रार दाखल केलेली होती आणि त्याच रागातून खिंडकर यांच्या टोळक्यानं त्या तरुणाला बेदम मारहाण केली असं म्हटलं जातं. पण आता 2 महिन्यांनंतर आता कुठे Dada Khindkar यांचा हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावरती सोशल मीडियावर व्हायरल केला जातोय.
त्याचं झालं असं की पीडित तरुणाला खिंडकर यांच्यासह 7 जणांनी दूर शेतात नेलं. तिथे त्या तरुणाला बेदम मारलं. हातात जे भेटलं त्याच्या मदतीने खिंडकर आणि त्यांच्या सोबत असलेल्यांनी त्या तरुणावरती हात साफ केला. विशेष म्हणजे जे लोक त्या तरुणाला मारहाण करत होते त्यांच्यात एक पोलीस कर्मचाऱ्याचा सुद्धा समावेश असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. कारण जेव्हा ही मारहाण सुरू होती तेव्हा नाना तुम्ही पोलीस आहात पोलीस, तळपायावरती मारा तळपायावरती असा संवाद त्या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकू येतोय. त्यामुळे या मारहाणीमध्ये पोलिसांचाही सहभाग होता का त्या दृष्टीने आता चौकशी केली जाईल. सध्या तरी खिंडकर विरोधात पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये कलम 307, 395, 353 च्या अंतर्गत गुन्हे दाखल आहेत. यानंतर आता खिंडकरांच्या टोळक्याकडून त्या तरुणाला झालेल्या मारहाणीवरती त्यांचे साडू म्हणजेच sarpanch santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींना फाशी होईपर्यंत आम्ही थांबणार नाही. आता काही जुने व्हिडिओ समोर आलेले आहेत, त्याबद्दल तुम्ही मारहाण करणाऱ्यांकडून स्पष्टीकरण घ्या. आता अनेक जुने व्हिडिओ ऑडिओ समोर येत आहेत, पण कायदा सगळ्यांनाच सारखा आहे असं dhananjay deshmukh यांनी सांगितलंय. खिंडकरने फक्त त्या एका तरुणाला मारहाण केली नाहीये, तर खिंडकरने एका घरावर हल्ला केल्याचाही व्हिडिओ आता व्हायरल होतोय. हा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर त्याची चौकशी केली जाते, ज्यामध्ये घरावर हल्ला करत गाडीची तोडफोड करण्यात आली आहे. मात्र हा व्हिडिओ साधारण 2016चा असल्याचं समजतंय. या प्रकरणी त्यांच्यावर दरोड्याचा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला होता. परमेश्वर सातपुते असं त्यांचं नाव आहे, ज्यांच्या घरावरती Dada Khindkar यांनी हल्ला केलेला होता. या व्हायरल व्हिडिओवरती आता Dada Khindkar यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. खिंडकर म्हणतात की ओमकार सातपुते त्या व्यक्तीचं नाव आहे, सातपुते कुटुंबातील तो व्यक्ती आहे. आमच्यातील गैरसमज आता दूर झालेले आहेत, तसेच आमच्यातील वादही मिटले आहेत. हा वाद आम्हाला पुढे आणायचा नाहीये, आमचा वाद मिटलेला आहे. जाणीवपूर्वक हा वाद पुढे आणून santosh deshmukh प्रकरणातून दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. बदनाम करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. देशमुख कुटुंबांना बदनाम करण्याचे प्रयत्न केले, ते साध्य झाले नाही. मग त्यांच्या जवळच्या लोकांना बाजूला सारण्यासाठी हे कटकारस्थान सुरू आहे, अशी प्रतिक्रिया आता Dada Khindkar यांनी या व्हायरल व्हिडिओवरती दिलेली आहे. यासोबतच ज्या ज्या लोकांनी देशमुख कुटुंबाला मदत केली आहे त्या लोकांना अडचणीत आणण्याचे सध्या प्रयत्न सुरू आहेत. आरोपींना वाचवण्याचे प्रयत्न आहेत, लोकांना बदनाम करून त्याचा फायदा घेण्याचा डाव आहे. मारहाणीचा विषय हा माझ्या कुटुंबातील गावातील आहे, या घटना जुन्या आहेत असं सुद्धा स्पष्टीकरण आता Dada Khindkar यांनी त्यांच्या व्हायरल झालेल्या व्हिडिओवरती दिलेलं आहे. मंडळी, santosh deshmukh यांच्या हत्येला आता 3 महिने उलटून गेलेत, अजूनही एक आरोपी फरार आहे. देशमुखांना न्याय मिळावा यासाठी सगळे सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत, पण त्यांच्या हत्येनंतर बीडमधील गुन्हेगारी ज्या पद्धतीने बाहेर येत चालली आहे ती खरंच गोष्ट माणुसकीला काळीमा फासणारी आहे. तुर्तास तरी आज santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणी केस जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये पहिली सुनावणी झाली. या सुनावणीला santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh सुद्धा न्यायालयात उपस्थित होते. यावेळी सुरक्षेच्या कारणास्तव सर्व आरोपी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोर्टात उपस्थित होते. यानंतर न्यायालयाने santosh deshmukh हत्या प्रकरणातील पुढील सुनावणी 26 मार्चला होणार असल्याचं सांगितलंय. यात देशमुख हत्या प्रकरणाच्या पहिल्या सुनावणीला उज्ज्वल निकम मात्र उपस्थित नव्हते. त्यांच्याऐवजी आज सरकारी पक्षाकडून सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हेंनी सरकार पक्षाकडून बाजू मांडली आहे. तर santosh deshmukh हत्या प्रकरणांमध्ये वाल्मिक कराडची बाजू विकास खाडे यांनी मांडली आहे. आतापर्यंत अशोक कवडे हे वाल्मिक कराडचे वकील म्हणून काम पाहत होते. मात्र यापुढे कोल्हापूर येथील वकील विकास खाडे हे वाल्मिक कराडचं काम पाहणार आहेत. सध्या तरी santosh deshmukh हत्येतील फरार कृष्णा आंधळे नाशिकमध्ये असल्याचा दावा स्थानिकांनी केलाय. गंगापूर रोड परिसरामध्ये कृष्णा आंधळेला तिथल्या काही लोकांनी बघितल्याचा दावा आहे. यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सुद्धा तपास सुरू आहे. सध्या तरी मोटरसायकलवरून कृष्णा आंधळे आणि त्याचा साथीदार दिसल्याचा दावा केला जातोय. मंडळी, रोज उठून बीडमधून किंवा आसपासच्या भागातून एक ना एक तरी घटना समोर येतेच येत आहे. आता या मारहाणीचं कारण काहीही असो, पण अशा पद्धतीने जर कोणीही इतक्या क्रूर पद्धतीने कोणाच्या जीवाशी बरं वाईट करत असेल तर त्याला नेमकं काय म्हणायचं? याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.